हॅलो फ्रेंड्स, माझ्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण Nifty, bank Nifty, mid cap, small कॅपचे chart बघणार आहोत, तसेच ब्रेकआउट स्टॉक बघणार आहोत. तर चला वेळ न वाया घालवता आपण निफ्टीचा चार्ट बघूया. निफ्टीमध्ये बघा इथं हेड अँड शोल्डर पॅटर्न तयार झालेला होता. त्यानंतर इथं आपण एक ट्रेंड लाईन मारलेली होती. नंतर इथं ब्रेकडाऊन आला, त्यानंतर इथं रिटेस्ट केलं. पुन्हा निफ्टी ही आपण जी इथे सपोर्टची लाईन मारलेली होती तिथं निफ्टी ही आलेली होती. नंतर पुन्हा रिटेस्ट केलं आणि आता पुन्हा खाली आलेली आहे. पुन्हा रिटेस्ट केलं आणि आता एकवीस हजार आठशे पर्यंत येण्यास निफ्टी ही तयार दिसत आहे. ही ट्रेंड लाईन आहे. इथं बघा हा तुमचा आपण रेजिस्टन्स लाईन म्हणू शकतो. बघा Nifty continuously lower high lower ही इथं दाखवत आहे, lower high lower high lower high. नंतर बघा इथं सुद्धा रिटेस्ट करू शकतो आणि इथं वीस वीस हजार आठशे इथं येऊ शकतो. त्यानंतर निफ्टीचा चार्ट जसा बनेल तसा आपण बघूया. त्याला पुढचा चार्ट आहे बँक निफ्टी. बँक निफ्टीमध्ये जर बघायचं झालं तर इथं बघा बँक निफ्टीमध्ये इथं रेजिस्टन्स, इथं रेजिस्टन्स, रेजिस्टन्स, इथं सपोर्ट, सपोर्ट, इथं सपोर्ट, सपोर्ट. नंतर बघा इथं एक डब्ल्यू पॅटर्न सुद्धा बनवू शकतो किंवा इथं खाली येऊन ट्रेड लाईन ब्रेक करून इथे एक्केचाळीस हजार सदोतीस पर्यंत इथं सपोर्टची लाईन आपण मारलेली आहे, तिथपर्यंत बँक निफ्टी येऊ शकतो. तर इम्पॉर्टंट ही लाईन आहे, ट्रेड लाईनवर बँक निफ्टी कशी रिॲक्ट करते. त्यानंतर आपण चार्ट पुन्हा चार्ट आहे mid cap index. Mid cap इंडेक्समध्ये बघा इथं सुद्धा कंटिन्युअसली लोअर हाय लोअर आहे बनत आहे. इथं बघा इथं आहे हा रेजिस्टन्स, हे ऑल टाइम हायला होती बॅ मिड कॅप निफ्टी. इथं आहे रेजिस्टन्स, ही आपण सपोर्टची लाईन काढलेली आहे, सपोर्टच्या लाईनवर सुद्धा बघा. नंतर इथं बघा हा मिड कॅप निफ्टीचा हाय सर्वात जास्त इथं हाय होता हा मिड कॅप निफ्टीचा. त्यानंतर इथं बघा लोअर हाय लोअर हाय, इथं लोअर हाय लोअर हाय, इथं लोअर हाय, इथं सुद्धा ब्रेक, इथं ट्रेंड लाईन ब्रेक करून पुन्हा एकदा रिटेस्ट करून इथं खाली येण्याच्या तयारीत आपल्याला मिड कॅप इंडेक्स दिसत आहे. पंचेचाळीस हजार तीनशे एकाहत्तर पर्यंत मिड कॅप इंडेक्स हा येऊ शकतो. नंतर पुढे आहे पुढचा चार्ट आहे small cap index. Small cap index मध्ये बघा इथं सुद्धा आपण लाईन मारलेले आहे, तिथं रेजिस्टन्स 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 रेजिस्टन्स. नंतर इथं ऑल टाइम हायला होती स्मॉल कॅप निफ्टी. नंतर इथं बघा लोअर हाय, हा एक लोअर हाय, हा पुन्हा एक लोअर हाय. म्हणजे जोपर्यंत आपण जे ट्रेंड लाईन मारली त्याला त्याला आपण रिटेस्ट करून पुन्हा खाली, तर इथं बघा पुन्हा रिटेस्ट, पुन्हा इथं रिटेस्ट, पुन्हा इथं खाली येत आहे चौदा हजार एक्क्याऐंशी पर्यंत स्मॉल कॅप इंडेक्स हा येऊ शकतो. आतापर्यंतच हे चार्टमध्ये दिसत आहे. नंतर चार्ट कसे बदलतात ते आपण पुढे बघणारच आहोत. अशा प्रकारे आपण Nifty, bank Nifty, mid cap, small कॅपचे index आपण बघितलेले आहेत. तसं आता आपण ब्रेकआउट स्टॉक बघणार आहेत. या पडत्या मार्केट्समध्ये सुद्धा ब्रेकआउट स्टॉक मिळालेले आहे. तर ब्रेकआउट स्टॉकमध्ये फर्स्ट स्टॉक आहे गॅब्राईल इंडिया. गॅब्राईल इंडियामध्ये बघा काल आपण जो स्टॉक बघितलेला होता त्याच्यामध्ये सुद्धा सध्या एनर्जीमध्ये सुद्धा अडीच पर्सेंट तेजी आलेली आहे, म्हणजे ते एवढा वाढलेला आहे.
नंतर बघा इथं गॅब्राईल इंडिया, गॅब्राईल इंडियाचा हा डेली चार्ट आहे. इथं बघा रेजिस्टन्स रेजिस्टन्स आणि इथं ब्रेकआउट आलेला आहे. इथं बघा सपोर्ट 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 सपोर्ट, इथं व्हॅल्यूम खूप जबरदस्त आलेले आहे. स्टॉकचं Stock आता पाचशे बत्तीस पॉईंट पंचावन्न आहे. आपण इथं पाचशे पंधरा रुपयापर्यंत स्टॉप लॉस लावून इथं वरती आपण कारण Stock आला स्टॉकला इथं एकदम पाचशे छप्पन्न पर्यंत पाचशे साठला जाऊ शकतो. नंतर पाचशे साठ नंतर इथं बघा फिबोनाची नुसार सहाशे दोन पर्यंत याचं टार्गेट आपल्याला दिसत आहे. पुढचा Stock आहे I T D cementation India. I T D cementation इंडियामध्ये बघा तर रेजिस्टन्स रेजिस्टन्स इथं रेजिस्टन्स इथं सपोर्ट सपोर्ट सपोर्ट, इथं बघा ब्रेकआउट आलेला आहे. आणि यामध्ये जर व्हॅल्यूम बघायचे असतील तर व्हॅल्यूमच्या हे बघा व्हॅल्यूमच्या कॅन्डल सुद्धा जबरदस्त दिसत आहे. स्टॉकची प्राइस आहे पाचशे चोपन्न रुपये पन्नास पैसे. स्टॉकला आपण पाचशे त्रेचाळीस रुपयापर्यंत स्टॉप लॉस आणि वरचे टार्गेट पाचशे बहात्तर. नंतर तसं पुढचा रेजिस्टन्स आहे सहाशे दहा आणि पुढचा रेजिस्टन्स आहे सहाशे साठ. त्याच्यानंतर पुन्हा इथं टार्गेट आपण जसं टार्गेटवरचं टार्गेट अचीव होतो त्यानंतर आपण बघू की किती स्टॉकमध्ये किती हा वाढू शकतो. अशा प्रकारे सेकंड Stock आहे I T D cementation. First stock आहे गॅब्राईल इंडिया, सेकंड Stock आहे I T D cementation. हे जे Stock मी सांगितले त्यामध्ये माझं कोणत्याही प्रकारचं रिकमेंडेशन नाही आहे, तुम्ही ते स्टडी करून तुम्ही बघू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.